ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. तरुणांनी ध्येय वेडे असले पाहिजे. केवळ ध्येय समोर ठेवून चालत नाही, तर योग्य नियोजन, अथक परिश्रम व चिकाटीची गरज आहे. ध्येयपूर्ती करताना अनेक अडचणी येणारच आहेत, पण त्या अडचणींना संधीत रूपांतरित करता आले पाहिजे, असे प्रतिपादन प्रहार समाज जागृती संस्थेचे अध्यक्ष तथा एन सी सी अधिकारी कॅप्टन मोहन गुजरकर यांनी चिखली ग्राम येथे विद्यार्थ्यांच्या गुणगौरव तथा करिअर गायडन्स कार्यक्रमात अठ्ठावीस मे रोजी ग्रामपंचायत सभागृहात केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कॅप्टन मोहन गुजरकर तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नागरिक विनोद घोडे, ग्रामपंचायत सदस्य नंदा चिचाम, ग्रामपंचायत सदस्य आरती डायरे, अभियंता अभिलाष घोडे, सॉफ्टवेअर डिझायनर मृणाल डहाके व चिकणी युवा आदर्श ग्राम समितीचे अध्यक्ष भाविक आखूड उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माहेश्वरी इंगोले व राखी मानिकापुरे यांनी केले, तर आभार यशस्वी कांबळे हिने मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किरण कांबळे, नेहा डफरे, प्रतीक्षा शंभरकर, तेजस्विनी घोडे, प्राजक्ता उपासे, मृणाल डहाके, ईश्वरी परचाके, सारिका डायरे, शुभम माणिकापुरे, रोहन आखूड, सौरभ ठाकरे व युवा मंडळाचे सदस्य यांनी अथक प्रयत्न केले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.
सुद्धा आर्मी ऑफिसर बनला. आज आर्मी ऑफिसरची सॅलरी कलेक्टरच्या बरोबर. Just imagine. आणि कोणत्या फॅकल्टीतून तो आला? आर्ट्स फॅकल्टीतून. कोणत्या फॅकल्टीमधून तो गेला? सर्वसामान्य ज्या फॅकल्टीमध्ये आपण सर्व लोक इथे शिकणार आहोत. असाच एक मुलगा आमचा आता पुलगावचा सिलेक्ट झाला. त्याचे वडील कारगिलच्या युद्धामध्ये शहीद झाले होते. तुम्ही कदाचित कृष्णाजी समरीत हे नाव ऐकलं असाल. एकोणीसशे नव्याण्णव ला त्याचे बाबा सोल्जर होते आणि वयाच्या एकवीसाव्या वर्षी त्याचे वडील शहीद झाले. आता शहीद झाल्यानंतर लोक तर त्यावेळेला आपलं सांत्वन देतात, पण त्यांची जी पत्नी होती, वीर पत्नी होती, तिने ठरवलं मी पुन्हा विवाह करणार नाही, मी माझ्या दोन मुलांचा सांभाळ करेन. ज्या वेळेला ते शहीद झाले त्यावेळेला हा जो मुलगा जो होता आर्मीत ऑफिसर आहे, हा मुलगा पोटात होता. म्हणजे त्यांनी आपल्या बाबांना पण बघितलं नाही बाबा. त्या स्त्रीनी, त्या महिलेनी, त्या वीर पत्नीनी संघर्ष केला आणि त्यांनी ठरवलं मी माझ्या मुलाला आर्मीत ऑफिसर बनवेन. कुटुंबाने मदत केली नाही, इतर लोकांनी मदत केली नाही. ज्यावेळेला आपल्यावरती आपत्ती येते त्यावेळेस कोणीच मदत करत नाही.
ज्यावेळेला आपल्यावरती आपत्ती येतो तर एका मागून एक खूप आपत्ती येतात. म्हणजे विलियम शेक्सपियर म्हणतो की when dangers come, when difficulties come, they come in battalion. म्हणजे ज्यावेळेला डिफिकल्टीज येतो त्यावेळेला अशा प्रकारचं विपरीत वेळ आपल्यावरती येतो, एका मागून एक येतो. म्हणजे बऱ्याचदा तुमची आई पण म्हणते अरे काय करावं, कळूनच नाही राहिलं, सुधरतच नाही परिस्थिती. पण एकदा आपण त्यातून सावरलो की.